तीन मे. दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक चारशे एक्क्याऐंशी पासून पुढे. संजय उवाच एतच्छ्रुत्वा वचनं केशवस्य कृता अलिर्वेपमान किरीटी नमस्कृत्वा भूय एवाहं कृष्णं सगद्गदं भीत भीत प्रणम्यम. ऐसी आघवीची हे कथा तया अपूर्ण मनोरथा संजय सांगे कुरुनाथा ज्ञानदेव म्हणे. मग सत्यलोकोनी गंगाजळ सुटलिया वाजत खळाळ तैशी वाचा विशाळ बोलता तया. ना तरी महामेघांचे उमाळे घडघडीत एके वेळे का घुमघुमिला मंदराचळे क्षीराब्धी जैसा. तैसे गंभीरे महानदे हे वाक्य विश्वकंदे बोलिले अगाधे अनंतरूपे. ते अर्जुने मोटके ऐकिले आणि सुख की भय दुनावले. हे नेनो परी का पिन्नले सर्वांगतयाचे. सखोलपणे वळली मोट आणि तैसेची जोडले करसंपुट आणि वेळोवेळा ललाट चरणी ठेवी. तेवीची काही बोलो जाये तव गळा भुजा लाची ठाये हे सुख की भय होये विचारा तुम्ही. परी तेव्हा देवाचिनी बोले अर्जुना हे ऐसे झाले मी या पदावरुनी देखिले श्लोकाचिया. मग तैसाची भेने भेने पुढती जोहारुनी चरणे मग म्हणे जी आपणे ऐसे बोलिले ती. अर्जुन उवाच स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत प्रहस्यतु न रज्यतेच रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्तन्ति च सिद्धसंगा. ना तरी अर्जुना मी काळू आणि ग्रासिजे तो माझा खेळू हा बोलू तुझा कीर अडळू मानू आम्ही. परी तुवाजी काळे आणि स्थितीची वेळे ग्रासिजे हे न मिळे विचारासी. कैसेनी अंगीचे तारुण्य काढावे कैचे नवे ते वार्धक्य आणावे म्हणून करू म्हणसी ते नवे बहुत करुनी. हा जी चौपाहारी न भरता कोणीही वेळे श्री अनंता काय माध्यान्ही सविता मावळ तू आहे. पै तुझ खंडिता काळा तिन्ही आहाती जी वेळा त्या तिन्ही परी सबळा आपुलालिया समयी. जे वेळी हो लागे उत्पत्ती ते वेळी स्थिती प्रळयो हरपती आणि स्थिती काळी न मिरवती उत्पत्ती प्रळयो. पाठी प्रळयाची वेळे उत्पत्ती स्थिती मावळे हे काय से नाही नढळे अनादि ऐसे. म्हणून आजी तव भरे भोगे स्थिती वर्तिजित आहे जगे येत ग्रासिसी तू हे न लगे माझ्या जीवी. तव संकेते देव बोले जग अगा या दोन्ही सैन्यासीचे भरण पुरले ते प्रत्यक्षी तुझ दाविले एर यथा काळ जाण.
हा संकेतू तव अनंता वेळ लागला बोलता, तव अर्जुने लोकू मानता देखिला या स्थिती. मग म्हणतसे देवा तू सूत्री विश्वलाघवा, जग आला मा आघवा पूर्वस्थिती पुढती. परी पडिलिया दुःख सागरी, तू काढीसी का जया परी, ते कीर्ती तुझी श्रीहरी आठवितसे. कीर्ती आठविता वेळोवेळा, भोगितसे महासुखाचा सोहळा, तेथ हर्षामृत कल्लोळा वरी लोळत आहे. देवा जियाले पण जग, धरी तुझ्या ठाई अनुराग, आणि दुष्टा तया भंग अधिकाधिक. पै त्रिभुवनाचिया राक्षसा, महाभय तू ऋषिकेशा, म्हणून पळता ती दाही दिशा पहिलीकडे. येत सुरनर सिद्ध किन्नर, किंबहुना चराचर, ते तुझ देखोनी हर्ष निर्भर नमस्कारित असती. कस्माच्च तेन न मेर महात्मन गरीयस्य ब्रह्मणोऽप्याधिकर्ते अनंत देवेश जगन्निवास त्वमक्षरं सद सत्परं यत्. एथ गा कवना कारणा राक्षस हे नारायणा, न लगतीची चरणा पळते झाले. आणि हे काय तू ते पुसावे, हे तुले आम्हासीही जाणवे, तरी सूर्योदयी राहावे कैसे नितमे. जी तू प्रकाशाचा आगरू, आणि झाला आम्हासी गोचरू, म्हणून या निशाचरा केरू फिटला सहजे. हे तुले दिवस आम्हा काही नेनवेची श्रीरामा, आता देखतसे महिमा गंभीर तुझा. जेथुनी नाना सृष्टीच्या ओळी, पसरती भूतग्रामाच्या वेली, तया महद ब्रह्मा ते व्याली दैविकी इच्छा. देवो निस्सीम तत्व सदोदितू, देवो निस्सीम गुण अनंतू, देवो निस्सीम साम्य सततू नरेंद्र देवाचा. जीही तू त्रिजगतीचे ओलावा, अक्षर तू सदाशिवा, तूची सत सत देवा, तयाही अतीत ते तू. पुढे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, याप्रमाणे ही सर्व हकीकत संजयाने अपूर्ण मनोरथ अशा धृतराष्ट्राला सांगितली. मग ज्याप्रमाणे सत्यलोकातून गंगेचा ओघ निघाल्यावर खळखळ वाजत चालतो, त्याप्रमाणे आपल्या गंभीर वाणीने भगवान बोलत असताना गर्जना होत होती, किंवा प्रचंड मेघांचे उमाळे एकदम जसे घडघडतात, अथवा घुसळण्याकरता मंदार पर्वत रूपरवी घालून घुसळत असता जसा क्षीरसागर घुमत होता, त्याप्रमाणे अनंत रूपधारी अगाध अशा विश्वाचे मूळ असलेल्या श्रीकृष्णांनी आपल्याच गंभीर वाणीने मोठ्याने भाषण केले. ते ओझरतेच अर्जुनाने ऐकले. त्यामुळे त्याचे सुख किंवा भय दुणावले हे काही कळले नाही, पण त्याचे सर्वांग कापू लागले एवढी गोष्ट खरी. तो अतिशय नम्रपणाने हात जोडून वरचेवर श्रीकृष्णाच्या चरणी मस्तक ठेवू लागला आणि काही बोलण्याचा प्रयत्न करू लागला. तोच त्याचा कंठ भरून आला. श्रोते हो, अर्जुनाची ही स्थिती सुखामुळे झाली की दुःखामुळे याचा तुम्हीच विचार करा.
परंतु देवाच्या बोलण्यावरून अर्जुनाची अशी स्थिती झाली हे मी श्लोकाच्या भीत भीत प्रणम या पदावरून जाणले. पण तसाच भीत भीत पुन्हा भगवंताच्या चरणांना वंदन करून म्हणाला, महाराज, आपण असेच बोललात ना की अर्जुना, मी काळ आहे आणि ग्रासून टाकणे हा माझा खेळ आहे. हे तुझे बोलणे आम्ही खरोखर सत्य मानले असते. परंतु हे प्रभो, आज जगताच्या पालनकाली काळ रूपाने संहार करीन हे तुमचे बोलणे माझ्या विचाराला पटत नाही. अंगची असलेले तारुण्य कसे काढता येईल किंवा नसते म्हातारपण कसे आणता येईल? या गोष्टी जशा अशक्य त्याप्रमाणे आपण संहार करतो म्हणता खरे, पण स्थितीकाली पालन करताना ते कसे शक्य आहे? अहो श्री अनंता, दिवसाचे चार पर भरल्याशिवाय भर दोन प्रहरी सूर्य कधी मावळला आहे काय? इतकेच नव्हे तर पहा, तुम्ही अखंडित असे जे काल त्याला तीन उत्पत्ती स्थिती व लय अवस्था असून ते आपापल्या काळी बलवान आहेत. ज्यावेळी उत्पत्ती होते त्या काळी स्थिती व प्रलय या अवस्था नसतात व स्थितीकाली उत्पत्ती व प्रलय अवस्था नसतात. पुन्हा प्रलयकाली उत्पत्ती व स्थिती या अवस्था नसतात. असा हा क्रम अनादिकालापासूनचा असून तो कशानेही टळत नाही. म्हणून आज स्थितीकाली हे जग भोगाच्या भरात वागत असता तू कालरूप कृष्ण त्या जगाचा संहार करशील हे माझ्या मनाला पटत नाही. तेव्हा खुनीने देव म्हणाले, अर्जुना, फक्त या दोन्ही सैन्याचेच आयुष्य संपले आहे हे मी तुला प्रत्यक्ष दाखवले, परंतु यांच्याशा इष्ट सर्व लोक मात्र यथाकाली मरण पावतील. हा संकेत बोलावायला देवाला जितका वेळ लागला तितक्याच वेळात अर्जुनाने पुन्हा पूर्वसत सर्व लोक पाहिले. मग अर्जुन म्हणाला की देवा, आपण विश्वाचे संचालन करणारे सूत्रधार आहात. अहो, हे जग पुन्हा पूर्वस्थितीवर आणले, परंतु हे श्रीहरी, दुःख सागरात पडलेल्या जीवांना तुम्ही ज्या प्रकारे बाहेर काढता ती तुमची कीर्ती मी आठवत आहे. त्या कीर्तीची पुन्हा आठवण झाली म्हणजे महासुखाचा सोहळा भोगायस मिळतो व हर्षरूपी अमृताच्या लाटावर लोळत आहोत असे वाटते. देवा, आता जग जिवंत राहिल्याने तुमच्या ठिकाणी प्रीती धरून सुखाने राहत आहे व दुष्टांना मात्र अधिकाधिक भीती उत्पन्न झाली आहे. हे ऋषिकेशा, त्रिभुवनातील राक्षसांना तू प्रत्यक्षच काळा आहेस, म्हणून तुमच्यापासून ते दाही दिशांना दूर पळतात आणि बाकीचे जे देव, मनुष्य, सिद्ध व किन्नर, किंबहुना हे सावर जंगमात्मक विश्व हर्षयुक्त होऊन तुला नमस्कार करीत आहेत. हे नारायणा, येथे हे राक्षस कोणत्या कारणास्तव तुम्हाला नमस्कार न करता दूर पळून गेले आहेत आणि हे तुम्हालाच विचारले पाहिजे असे नाही, एवढे तर आम्हालाही कळते. असे पहा, सूर्योदय झाल्यावर अंधार कसा राहील? आपण स्वयंप्रकाशाचे भांडार असून तसे आमच्यापुढे प्रत्यक्ष दिसतात, म्हणूनच सहज राक्षसांची दुर्दशा उडाली. हे श्रीरामा, एवढे दिवस हे आम्हाला काहीच कळले नाही, परंतु आता मात्र तुमचा अलौकिक महिमा आम्हाला दिसला. ज्या महद ब्रह्मापासून अनेक सृष्टीच्या पंक्ती व प्राणीमात्रांच्या समुदायरूपी वेली उत्पन्न होतात, ते महद ब्रह्म भगवंता आपल्या इच्छेने जन्मास आले आहे.
श्रीकृष्ण, आपण अंतरहित व असंख्य गुणांनी युक्त आहात. तसेच आपण अमर्याद व तत्वरूपी असून त्रिकाल बाधित आहात व आपण सीमारहित व समदृष्टी असून देवांचे राजे आहात. प्रभो, आपण त्रिभुवनाचा ओलावा आहात. सदाशिवा, आपण अक्षर आहात. देवा, सत्व असत तुम्हीच आणि त्याच्याही पलीकडचे तेही आपणच आहात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.